नमस्कार मित्रांनो, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गणेश उत्सव बॅनर Canva ॲपमध्ये कसे बनवायचे हे बघणार आहोत. चला तर मग बघूया. तर मी इथे टॅबचा वापर केलेला आहे, कारण ते तुम्हाला समजण्यासाठी मी कशा पद्धतीने ते बॅनर बनवलेले आहे. तर तसं मी संपूर्ण ते बॅनर आहे ते मोबाईलवरच बनवलेले आहे. बघू शकता तुम्ही इथे थंबनेल लावलेला आहे मी. अशा प्रकारे आपण हे बॅनर बनवणार आहे. तर सर्वात पहिला हे बॅनर आहे. अशा प्रकारचं बॅनर बनवलेलं आहे. सर्व मटेरियल बघा, तुम्हाला एक नंबरचं बॅनर, सर्व मटेरियल मी तिथे दाखवलेलं आहे फोटोमध्ये, बघू शकता. तर बघा आता आपण इथे लेयर्समध्ये आलेलो आहे. तर इथे मी सर्वात आधी हा जो बॅकग्राऊंड आहे हा मी फोटोमध्ये सर्च केला होता बॅकग्राऊंड म्हणून, पर्पल बॅकग्राऊंड म्हणून. तिथे मला असं वेगवेगळ्या प्रकारचे बॅकग्राऊंड आले. आणि हा जो गणपती आहे हा मी गुगलवरून घेतला होता. आणि हा बघा मी याचे बॅकग्राऊंड जे आहे इथेच डिलीट केले कॅनवामध्ये, कॅनवा प्रो असल्यामुळे तुम्ही बाहेरून पण करू शकता. तर इथे बघू शकता हा जो हार दिसतोय तुम्हाला, हा हार जो आहे हा मी ग्राफिक्समध्ये सर्च केला फेस्टिवल म्हणून, तिथे मला एक हार मिळाला आणि तो व्यवस्थित लावून घेतला. आणि हे गणेश चतुर्थी जे नाव दिसत आहे तुम्हाला, हे मी ग्राफिक्समध्ये सर्च केलं मराठी टायपोग्राफी म्हणून, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे येऊन जातात. तुम्ही कॅनवामध्ये हे सर्च करू शकता. आणि तिथे त्यासमोर जर तुम्हाला कोणत्या सणाचे वगैरे पाहिजे असेल तिथे नाव पण लिहू शकता, मराठी टायपोग्राफी गणेश चतुर्थी, तर वेगवेगळ्या प्रकारचे येतात. आणि त्याचा कलर वगैरे बदलवून मी दुसऱ्या ॲपमध्ये त्याला इफेक्ट दिलेला आहे. तर आता हे जे आहे टेक्स्टमधून लिहिलेलं आहे मी, निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आणि हे जे बघा तुम्हाला दिसत आहे येल्लो कलरचं, हे पण येल्लो कलरचं बॅकग्राऊंडच आहे आणि मी त्याला व्यवस्थित सेट केलेलं आहे, त्याची स्ट्रीप बनवलेली आहे. आणि हे तुम्हाला दिसत आहे छोटीशी एक बॉर्डर दिसत आहे, तर ही मी एक बॉर्डर म्हणून सर्च केलं होतं ग्राफिक्समध्ये, तर मला अशी त्रिकोण प्रकारची बॉर्डर आली आणि ती मला ॲडजस्ट करता येत नव्हती, तर मी तिला क्रॉप केलं आणि छोटं केलं एकदम आणि त्याचे पार्ट 4-5 पार्ट बनवले आणि त्याला छोटं छोटं करून ग्रुप केलं. तर अशा प्रकारे मी ती बॉर्डर बनवली. आणि हे जे दिसत आहे तुम्हाला शुभेच्छुक, तर हे शेप आहे, आपला शेपमध्ये मिळून जाईल तुम्हाला. ग्राफिक्स एलिमेंट्समध्ये जायचं, तिथे शेप म्हणून दिसतं तुम्हाला ऑप्शन, तिथे तुम्ही हे करू शकता. आणि बघा तिथे मी शुभेच्छुक नाव दिलं आहे, त्याला आउटलाईन म्हणून हे इफेक्ट दिलेला आहे आणि हे साधं सिंपल नाव लिहिलेलं आहे आणि त्याला DIN next Devanagari हा फॉन्ट दिलेला आहे. आणि हा फोटो जो आहे शुभेच्छुकांचा, हा फोटो मी म्हणजे याचं बॅकग्राऊंड डिलीट करून याला शाडो इफेक्ट दिलेला आहे, इफेक्टमध्ये जाऊन शाडो इफेक्ट दिलेला आहे. आणि हा रेड कलरचा जो फ्लावर आहे ग्राफिक्समध्ये जाऊन मी सर्च केला होता रेड फ्लावर म्हणून, मला असा फ्लावर आलेला आहे. अशा प्रकारे मी हे बॅनर बनवलं. आता आपण 2 नंबरचं बॅनर बघणार आहोत. बघा तुम्हाला एक नाव लिहिलेलं आहे आणि एक नाव लिहिलेलं नाही आहे. अशा प्रकारे मी बॅनर जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, तुमचं नाव टाकून तुम्ही ते वापरू शकता. तर बघा आता आपण इथे पेजवर आलेलो आहे. तर इथे मी इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअर हे पेज ओपन करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि तुम्ही पण, तुम्हाला जर सेम करायचं असेल तर तुम्ही पण तेच ओपन करू शकता. तर आता इथे आपण मी लेयर्समध्ये दाखवणार आहे तुम्हाला हे बॅनर कशा प्रकारे बनवलेलं आहे. तर बॅनरचा नंबर लक्षात ठेवा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचं बॅनर आवडलं मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर बघा आता इथे मी बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं होतं, बॅनर बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं होतं. अशा प्रकारे मला बॅकग्राऊंड आलं वेगवेगळ्या प्रकारचं, म्हणजे असं शेडिंगमध्ये. आणि मी ते ग्राफिक्समध्ये गेले, ग्राफिक्समध्ये मी सर्च केलं सर्कल डिझाईन म्हणून, मला अशा प्रकारची सर्कलची डिझाईन आली आणि मी त्याला ऑरेंज कलर दिला, कलर बदलवला कलरमध्ये जाऊन आणि याला याची ट्रान्सपरन्सी कमी केली. आणि हा जो गणपतीचा फोटो आहे हा मी गुगलवरून घेतला. बघू शकता तुम्ही इथे हे गणेश उत्सव जे नाव आहे हे मी दुसऱ्या ॲपमध्ये बनवलं आणि याला व्यवस्थित असा शॅडो वगैरे देऊन इथे शो केला. तुम्हाला दिसत असेल हे छोटासा हार दिसत असेल लावलेला, तर मी अशा प्रकारचा हार घेतला होता हा. आणि तुम्हाला आता हा मोठा हार दिसत आहे, याला असं ग्रुप करून छोटे छोटे पार्ट करून त्याला व्यवस्थित लावून घेतलं. तर अशा प्रकारे मी इथे हार लावला आणि हे जे टेक्स्टमध्ये जाऊन मी असं टेक्स्ट लिहून घेतलं बघा इथे. आणि याला मी आपला साधाच कॅनवामधलाच फॉन्ट दिलेला आहे. तुम्हाला बाजूनं फॉन्टचं नाव दिसत असेल तर मी तिथे शो केलेलं आहे, तुम्ही तो फॉन्ट देऊ शकता तुम्हाला जर हवा असेल सेम. तर आता आपण दुसरं टेक्स्ट लिहून घेऊया, निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर मी हे टेक्स्ट लिहून घेतलेलं आहे, याला फक्त कॅनवाचाच मी फॉन्ट दिलेला आहे, जो स्टार्टिंगला आपण टेक्स्ट घेतल्यानंतर फॉन्ट येतो तो दुसरा कोणताच दिलेला नाही आहे. आणि ही जी बॉर्डर घेतलेली आहे मी लावत आहे हे गणपती बाप्पाच्या खाली, तर ही छोटी बॉर्डर आहे. आणि बघा मी याला अशी स्ट्रीप तयार करून घेतलेली आहे, स्क्वेअर घेतलेला आहे आणि त्यावर असे छोट्या छोट्या बॉर्डर ठेवलेले आहे कट करून आणि अशा प्रकारे एक मस्त छान प्रकारे बॉर्डर तयार करून घेतलेली आहे मी. आणि हे लावत आहे मी छान प्रकारे अशा प्रकारे. आणि बघू शकता इथे कलर बदलत आहे मी, वरती दोन ऑप्शन आलेले आहे कलर बदलायचे, तर मी हे कलर बदलून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि याला व्यवस्थित सेट केलेला आहे. आता मी इथे इफेक्ट म्हणून सर्च केला होता ग्राफिक्समध्ये, तर अशा प्रकारचा मला इफेक्ट आलेला होता. मला इथे थोडा इफेक्ट द्यायचा होता पायापाशी गणपती बाप्पांच्या, तर ते म्हणजे थोडं दिसायला नको म्हणून. तर बघू शकता इथे मी अशा प्रकारचा हे इफेक्ट लावून घेतलेला आहे ब्लॅक कलरचा आणि हा असाच ठेवला होता मी. तर बघू शकता आता इथे जे मी हे स्ट्रीप तयार करून घेतलेली आहे तर ही मी वरती घेत आहे आणि तो इफेक्ट मला म्हणजे ती बॉर्डर मला समोर पाहिजे होती त्यामुळे मी ते वर केलेलं आहे आणि हा जो इफेक्ट होता हा मागे पाहिजे होता. तर अशा प्रकारे मी हे ॲडजस्ट केलेलं आहे. आणि आता इथे मला शुभेच्छुकांचं नाव लिहायचं आहे आणि हे जे शुभेच्छुक नाव आहे हे मी छोटं केलेलं आहे आणि बाकीचं जे आहे हे मोठं केलेलं आहे. याला पण मी साधाच फॉन्ट दिलेला आहे. अशा प्रकारे आपण 2 नंबरचा बॅनर बनवून घेतलेला आहे सोप्या पद्धतीने मराठीमध्ये कॅनवामध्ये. तर चला मग आता आपण 3 नंबरचं बॅनर बनवूया. तर बघा आता मी इथे हे बॅनर दिलेलं आहे, हे डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही तुमचं नाव वगैरे लिहून तुम्ही छान प्रकारे असं स्टेटसला ठेवू शकता. तर बघा आता इथे मी हे पेज ओपन करून घेतलेलं आहे व्हाईट कलरचं आणि इथे बघा आता इथे मी ब्राऊन बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं होतं फोटोमध्ये, तर मला हे बॅकग्राऊंड दिसलं आणि मी हे सेट केलं व्यवस्थित. आणि हे बघू शकता तुम्हाला इथे रेड कलरचं दिसत आहे, हे पण बॅकग्राऊंडच आहे. याला मी थोडं मोठं केलं आणि असं नाव लिहिण्यासाठी हे वापरलेलं आहे. तर आता मी इथे गणपती ठेवते आणि याचं पण बॅकग्राऊंड डिलीट केलेलं आहे.
बघा
तुम्हाला हे रेड कलरचं दिसत असेल, तुम्ही गणपतीच्या मागे बघत आहे हे ओढणीसारखं, तर मी हे कर्टन म्हणून सर्च केलं होतं ग्राफिक्समध्ये, तर मला तिथे छान छान प्रकारचे आले आणि मी ते तिथे लावून घेतलं. आणि तुम्हाला इथे दिसत असेल हे मी टेक्स्ट लावत आहे, याला मी कोणता फॉन्ट दिलेला आहे इथे नाव आहे ते बघू शकता तुम्ही. तर बघा आता इथे मी हे बेल लावत आहे. तर मी इथे ग्राफिक्समध्ये बेल म्हणून सर्च केलं होतं तर मला ही बेल आली आणि मी हे व्यवस्थित अशी छोटी करून इथे लावून घेतलेली आहे. आणि हे गणेश चतुर्थी जे नाव आहे मी याला फक्त पॉपिन नावाचा फॉन्ट दिलेला आहे आणि याला एका साईडने केलं आणि व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे, बघू शकता इथे. आणि बघा इथे मी जे आहे फोटो लावून घेते शुभेच्छुकांचा आणि याला इफेक्ट दिलेला आहे. मी तुम्हाला सांगितले शॅडो इफेक्ट, सर्व यामध्ये मी शॅडो इफेक्टच वापरला आणि एकच फोटो वापरलेला आहे. बघा इथे मी कोणता फॉन्ट वापरलेला आहे, इथे तुम्हाला दिसेलच कोणता फॉन्ट वापरलेला आहे म्हणून नाव दिसेल इथे तुम्हाला, तर तो फॉन्ट वापरू शकता तुम्ही. तर बघा आता इथे आपलं तिसरं बॅनर तयार झालेलं आहे. तर आता आपण चौथं बॅनर करणार आहे. तर बघा किती सुंदर आणि किती सोपं असं छान प्रकारचं बॅनर तयार झालेलं आहे. आता चौथ्या नंबरचं बॅनर तयार करणार आहोत अशा प्रकारचं. तर चला मग बघूया. तर बघा आता इथे मी हे पेज ओपन करून घेतलेलं आहे व्हाईट कलरचं आणि इथे मी बॅकग्राऊंड घेणार आहे. तर मी फोटोमध्ये सर्च केलं होतं, फक्त बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं होतं, तर मला अशा प्रकारचं बॅकग्राऊंड दिसलं आणि त्याला बघा तिथे ब्लॅक कलरचा असा साईडने इफेक्ट आहे आणि साईडनी पण आहे आणि खालच्या साईडनी पण आहे आणि मध्ये असं रेड कलरचं आहे, आजूबाजूने असं थोडं ब्राऊन कलर आहे डार्क. तर अशा प्रकारे हा दिसला मला, तर मी हा सेट करून घेतला आणि नंतर गणपतीचा फोटो घेतला, त्याचा बॅकग्राऊंड डिलीट करून इथे सेट केलेला आहे. आणि हे जे बघा ब्लॅक कलरचं तुम्हाला सर्कल दिसतोय, तर हा शॅडो म्हणून सर्च केला होता मी ग्राफिक्समध्ये, सर्कलमध्ये होता आणि याची पोझिशन जी आहे मी मागे केली होती आणि याला थोडं असं वाढवून घेतलं होतं कारण ते असं इफेक्ट वाटायला हवा होता. अशा प्रकारे मी तो लावून घेतला ब्लॅक कलरचा इफेक्ट. आणि इथे बघा मी येलो कलरमध्ये हे गणेश चतुर्थी नाव घेतलं होतं आणि हे ग्राफिक्समध्येच मिळालं मला मराठी टायपोग्राफी म्हणून, तर मला छान वाटलं. आणि हिला इफेक्ट दिला होता, आउटलाईनचा डार्क केला होता आणि जो मराठीमध्ये टेक्स्ट लिहिला आहे वक्रतुंड महाकाय, पॉपिन्स नावाचा फॉन्ट दिला होता. आणि तुम्हाला बघू शकता इथे शुभेच्छा म्हणून एक टेक्स्ट लिहिलेला आहे मी. तर इथे सर्व भक्तांना गणेश उत्सव हे मी छोटं केलेलं होतं आणि याला मी कॅनवाचाच फॉन्ट दिला होता आणि ते गणेश उत्सव नाव आहे हे मी ग्राफिक्समधून घेतलं होतं, तर टायपोग्राफीमधून त्याला कट केलं होतं, हार्दिक नाव होतं त्याच्यासमोर. नंतर ते शुभेच्छुकचंच घेतलं मी, शुभेच्छाच घेतलं फक्त. तर मी ते कट करून व्यवस्थित लावून घेतलं, त्याला येलो कलर दिला आणि हे जे आहे व्हाईट कलर, तर मी हा शेप घेतला होता, बघू शकता तुम्ही इथे. आणि याला मी व्यवस्थित असं सेट केलं आणि अशा प्रकारची मी स्ट्रीप तयार करून घेतली. हे जो दिसत आहे पांढरा शेप तुम्हाला, तर शुभेच्छुकच्या पट्टीच्या मागे, तर तो मागे करायचा आहे आणि हे जे पट्टी आहे हे पण मागे करायचे आहे. माझ्याच्यानं थोडं चुकलं, थोडं समजून घ्या. बघू शकता अशा प्रकारे आपण हे बॅनर बनवलेलं आहे. अशा प्रकारे हे लावून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे लावून दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आपण छान बॅनर बनवलेला आहे. फक्त आपण बाहेरून गणपती बाप्पाचे जे फोटो आहे तेच घेतलेलं आहे आणि जे टेक्स्ट आहे 1-2 त्याला आपण इफेक्ट दिलेला आहे. तर कमी वेळात आणि खूप छान अशा कमी मटेरियलमध्ये बाहेरून घेतलेल्या तर असे छान बॅनर बनवलेले आहे कॅनवामध्ये सोप्या पद्धतीने मराठीमध्ये. तर कसा झाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका Kalyani Graphics या चॅनलला. बघा आपण आपल्या मोबाईलवरच हे बॅनर तयार करू शकतो, कुठेही पैसे खर्च न करता आपण हे स्वतः बनवू शकतो आणि आपल्या स्टेटसला ठेवू शकतो. बाहेर जर गेलो तर याचे 150-200 असे पैसे घेतात, तर मी तुम्हाला फ्रीमध्ये शिकवलेलं आहे, फ्रीमध्ये दिलेलं आहे, डाउनलोड करून घ्या. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.